जालना शहरातील म्हाडा कॉलनी शिवाजीनगर येथील रॉनीज क्रिकेट टर्फमुळे स्थानिक रहिवासी त्रस्त. स्थानिक रहिवाशांची प्रशासनाला टर्फच्या गोंगाटातून सुटका करण्याची विनंती. क्रिकेटच्या स्पर्धेवर सट्टा लावला जात असल्याचा आरोप. क्रिकेट बहादरांच्या गोंगाट्यामुळे ज्येष्ठ नागरिकांच्या आरोग्यावर होतोय परिणाम. जालना शहरातील शिवाजीनगर म्हाडा कॉलनी येथील मागील काही दिवसांपासून रॉनीज क्रिकेट टर्फामुळे या ठिकाणी वास्तव्यास असलेल्या रहिवाशांचे जगणे मुश्किल झाले आहे. रात्रीचे एक ते दीड वाजेपर्यंत या ठिकाणी क्रिकेट खेळले जाते. या क्रिकेटवर सट्टा लावला जातो आणि यामुळे या परिसरात रोज मोठ्याने घोंगाटा करत हे क्रिकेट बहादर सट्टा बहादरांचा स्थानिक रहिवाशांना विनाकारण त्रास सहन करावा लागत आहे. या जागी पंधरा ते वीस मुले येऊन दर तासाला क्रिकेट खेळतात. त्यावेळी मोठ्या मोठ्याने आरडाओरडा व शिव्या गाळ करतात. तसेच त्यामुळे येथे आसपास राहणाऱ्या नागरिकांना याचा मोठा त्रास सहन करावा लागत आहे. तसेच टर्फच्या समोरच दोन हॉस्पिटल, जेथलिया बाल रुग्णालय, माऊली स्पर्श स्त्री रुग्णालय, तसेच या टर्फच्या बाजूला लिटिल फ्लावर इंग्लिश स्कूल आहे. यांच्या पाठीमागे नरेंद्र धन्नासेठ कार्यालय जांगडे यांचे राहते घर, श्रीपाद कोतुरकर, प्रवीण बेदरकर तसेच ज्ञानेश्वर रणमडे भगत यांचे राहते घर, गणेश पवार यांचे राहते घर, आनंद सेटिया यांचे राहते घर, विकास हिरे पाटील यांचे राहते घर असून येते. वास्तव्य करणाऱ्या या लोकांना गेल्या काही महिन्यांपासून या ट्रफचा त्रास सहन करावा लागत आहे. तसेच या घरात राहणारे वयोवृद्ध असून त्यांना बीपी, शुगर, हार्ट अटॅक अशा प्रकारचे आजार असून त्यांना या जागी खेळल्या जाणाऱ्या क्रिकेटच्या मोठ्या मोठ्या आवाजामुळे त्यांच्या आरोग्यावर याचा परिणाम होत आहे. तसेच सध्या मुलांची शाळा सुरू झाली असून लहान मुलांना या आवाजामुळे त्यांचे मानसिक आरोग्य धोक्यात असून त्यांच्या भविष्यावर तसेच अभ्यासावर याचा परिणाम होत आहे. या जागी बालाजी मंदिर असल्यामुळे महिला, मुली तसेच नागरिकांची मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वर्दळ असते. तर या ठिकाणी क्रिकेटची सट्टेबाजी खेळण्यासाठी येणाऱ्यांकडून भर रस्त्यातच लघुशंका केली जात आहे. यामुळे सर्वत्र दुर्गंधी पसरली असून नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. तरी या सर्व बाबीपासून प्रशासनाने वेळीच या नागरिकांची सुटका करावी अशी मागणी या ठिकाणी वास्तव्यास असलेल्या रहिवासी महिलांकडून केली जात आहे. आज संतप्त नागरिकांनी त्यांच्या मागण्यांचे निवेदन जालना जिल्हाधिकाऱ्यांना सुपूर्द केलंय. या निवेदनावर म्हाडा कॉलनी येथील शिवाजीनगर येथील चेतन सीतारामजी भगत, नरेंद्र धन्नासेठ जांगडे, प्रवीण बेदरकर, श्रीपाद कोतुरकर, नितीन तोष्णीवाल, धर्मेंद्र प्रजापत, ज्ञानेश्वर रणमडे, गणेश पवार, मिलिंद महाजन, सुभाष गुंजाळ, रतिलाल भगत, भरत भगत, गणेश खाकीवाले, साई दनखे, विशाल वाघमारे, राजू लहाने, अमर झाडीवाले, श्याम सरोदे, आकाश पाटोळे, आयुब बागवान इत्यादींच्या निवेदनावर स्वाक्षऱ्या आहेत.
ये अभी हमारे घर के पीछे जो टर्फ खुला है, वहाँ पे उनका जो मालिक है वो पैसे दे के चला रहे, वो ठीक बात है, उनके प्रॉपर्टी पे चला रहे, मगर जो पैसे लेके वो तो वहाँ पे रहते नहीं है सुनने के लिए कि पीछे क्या हो रहा है, झगड़े हो रहे हैं, बच्चे गालियाँ दे रही है, क्या कर रहे हो, उनका दूसरों पे क्या ये हो रहा है, वो भी नहीं, उनने यहाँ पे रह के एक दिन देखना चाहिए क्या है क्या नहीं। और वो इतने बच्चे गंदे गंदे गालियाँ देते हैं, हमारे बच्चों के ऊपर वो इफेक्ट गिर रहा है, वो भी देने लग गए हैं अभी, और उनकी पढ़ाई भी नहीं हो रही है और उनकी लैंग्वेज भी बदल रही है। अब ये ये सोसाइटी इतनी शांत है, उसकी वजह से एक घर छोड़ के दस घर तक आवाज़ जाती है जब वो बच्चे चिल्लाते हैं।
आपकी मांग क्या है?
ये एक तो उनका टाइम लिमिट कर दो, सुबह से रात का तो बंद ही कर दो, क्योंकि पेशेंट है, हमारे घर में भी पेशेंट है, उनको भी तकलीफ होती है, हमें भी नींद नहीं आ पाती है उनके आवाज़ से। एक तो टाइम लिमिट करो या बंद कर दो उनका.
क्या नाम आपका?
मेरा नाम स्नेहा कोटरकर.
त्रास आहे, तुम्ही कुठं राहता आणि तुम्हाला काय त्रास आहे?
आम्ही शिवाजीनगर म्हाडा कॉलनीमध्ये राहतो. आमच्या घराच्या पाठीमागेच ॲक्च्युली ग्राउंड आहे आणि आमच्या घरामध्ये ॲक्च्युली पेशंट आहे. नंतर मुलींचा अभ्यास होत नाही. रात्री दीड दीड दोन दोन वाजेपर्यंत मॅच चालू असतात. झोपा होत नाही, कारण डायरेक्टली आवाज बेडरूमपर्यंत आहे आणि त्याच्यामुळं झोपा होत नाही कोणाच्या. मुलांचा अभ्यास होत नाही, कारण दिवसभर मॅचेस चालू असतात आणि घरात पेशंट असल्यामुळं पण पेशंटला पण खूप त्रास होतो.
आरडाओरडा कशा प्रकारे असतो?
आरडाओरडा म्हणजे डायरेक्टली शिव्या असतात. शांततेत कोणी खेळत नाही. सिक्स गेला, फोर गेला की मुलांचा आवाज एवढा गोंगाट असतो की श- मग पाठीमागच्या रूमपासून समोरच्या रूमपर्यंत आवाज येतो लगे, एवढा आवाज असतो त्यांचा. पूर्ण कॉलनीमध्ये आवाज फिरतो तो, त्याच्यामुळे सगळ्यांनाच त्रास होतो.
काय नाव ताई तुमचं?
रुपाली बेदरकर.
रियांश अमृत ज्यूस, असंख्य रुग्णांचा उपचार, शुगर, बीपी, थायरॉइड, ॲसिडिटी, मोटापा कमी करणे व यासह विविध रुग्णांसाठी अमृत ज्यूस लाभदायक आहे. अधिक माहितीसाठी श्री बासित बेग यांच्याशी संपर्क साधावा. मोबाईल नंबर एक्क्याण्णव बहात्तर चौपन्न शून्य नऊ दहा. अमृत ज्यूस पिऊन बरे झालेले रुग्णांची प्रतिक्रिया पाहण्यासाठी यूट्यूबवर सर्च करा रियांश अमृत ज्यूस, भारत सरकारद्वारा मान्यता प्राप्त product, Riyansh private limited, India.